विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी राज्य सरकारी कर्मचारी आक्रमक झाले आहे. त्यांनी आज काळे ड्रेस परिधान करत सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन केले. विधानसभा निवडणूक काही पदरात पडेल या आशेने कर्मचारी आक्रमक झाले आहे. महाराष्ट्र राज्य जुनी संघटना तसेच जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या संघटनेच्या वतीने आज अकोला शहरातील स्वराज्य भवनपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. सध्या संपूर्ण राज्यात सर्व शासकीय, निमशासकीय कर्मचाऱ्यांकडून जुन्या पेन्शनची मागणी जोर धरत आहे. जुन्या पेन्शनचा प्रश्न निकाली निघावा याकरिता यापूर्वी सुद्धा अनेकदा कर्मचाऱ्यांच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. आज निघालेल्या भव्य मोर्चामध्ये 5 ते 6 हजार कर्मचारी सहभागी झाले होते. यापूर्वी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्यावर पण शासनाची कुंभकर्णी झोप अद्याप उघडली नसल्याने आज सर्व शासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. आगामी काळात शासनाने कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू न केल्यास यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी कर्मचाऱ्यांच्या वतीने देण्यात आली.
आम्ही पेन्शन ब्लॅक मार्च या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. आमच्या मोर्चाचा एकच उद्देश आहे की महाराष्ट्र राज्य नागरी सेवा 1982 व 84ची जी पेन्शन शासनाने 1 नोव्हेंबर 2005 रोजी बंद केली, ती योजना चालू करावी आणि आमचं जे वृद्ध काळाचं स्वाभिमानाचं जे पेन्शन आहे ते आम्हाला लागू करावं. याकरिता आज रोजी सर्व कर्मचारी, सर्व विभागाचे, वन विभाग, महसूल विभाग, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद, माध्यमिक, खाजगी, सर्व असे सर्व विभागातले कर्मचारी या ठिकाणी आम्ही इथे जमा झालेलो आहोत आणि आमची जी हक्काची पेन्शन आहे, जी बंद केली शासनाने, तीच परत चालू करा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी इथं जमलेलो आहोत. धन्यवाद.